कधी कधी ना आपण घराची साफसफाई करून खूप थकले जातो आणि सकाळी सकाळी मग असं वाटतं की अशी कोणती भाजी बनवावी जी झटपट होईल एका मिनटामध्ये आणि त्याच्यासोबत आपण भाकरी बनवू शकतो, एकदम सुट्टीच्या दिवशीची रेसिपी. चला तर मग आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आणि त्यामध्ये आता मी दीड चमचा मोहरीची फोडणी देणार आहे. मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये मी टाकणार आहे उखळीमध्ये कुटून घेतलेला ओबडधोबड लसण. लसणाची पेस्ट टाकली की या भाजीला चव अगदी सुपर्ब येते. खरंच सांगते तुम्हाला, ही भाजी एकदा तुम्ही बनवून तर बघा, मग तुम्हाला कळेल. आणि आता लसण तडतडला की मी त्यामध्ये हळद आणि तिखट पावडर टाकणार आहे. आपल्याला खूप छोटे, आता तुम्ही गेस करताल की ही पिठल्याची तर रेसिपी नाही आहे ना, अजिबात नाही, ही पिठल्याची रेसिपी नाही आहे. मी तुमच्यासोबत एक खास रेसिपी शेअर करत आहे. आता हळद पावडर, लाल तिखट आणि झणझणीत बनवायची बरं का, कारण भाकरीशिवाय झणझणीत असल्याशिवाय मजाच येत नाही या भाजीची. आता छान पाणी टाकून घेतलं आणि इथे मी फक्त एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आता काही जणांना अंदाज आलाच असेल की ही कोणती भाजी आहे, पण चला शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला कळेल की कोणती भाजी असणार आहे ती. आणि एका मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. आता थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट त्यासोबत चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं राहून गेलं, हां मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलं. मी थोडंसं अजून पाणी टाकून घेते कारण ही पुरणार नाही, भाकरीसोबत चुरून खायला मज्जा येते. आणि मग मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याचं प्रमाण बरोबर घेतलं, मीठ चवीनुसार टाकून घेतलं. अजून थोडंसं टाकावंसं वाटतंय, कमी पडेल. आता त्याच्यामध्ये आपण फक्त एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. मी इथं दोनच चमचे टाकलेला आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला की उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्याच्यानंतर इथं मी घेतलेली आहे हरभऱ्याची वाळलेली भाजी आणि त्याच्यामध्ये कालवलेलं आहे बेसन पीठ. अगदी झटपट दोन मिनिटांची रेसिपी आहे, खूपच छान लागते आणि खूप झटपट होते. किती तुम्ही थकलेले असाल, जेवताना सगळे मन भरून स्तुती केल्याशिवाय राहणार नाहीत. ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. अशा पद्धतीने आपल्याला ही हटवून घ्यायची आहे.
खूप छान भाजी होते, खूप झटपट होते. तुम्हाला जर वेळ नसेल किंवा एका दिवशी बघा आपण अवांतर कामं काढली की मग स्वयंपाकाला थोडासं वाटतं की शॉर्टकट कोणती भाजी बनेल, तर हे बेस्ट ऑप्शन आहे. पण त्यासाठी आधी तुम्हाला harbaryachi bhaji घरामध्ये स्टोअर करायला पाहिजे, कारण ज्या दिवसात हरभऱ्याची भाजी येते त्या दिवसामध्ये ती खुडून वाळवून आपण एका बरणीमध्ये काचेच्या स्टोअर करू शकतो. वर्षभर राहते ही भाजी. कोणत्याही मंडीमध्ये भाजीच्या भाजीपाल्याच्या याच्यामध्ये ही मिळून जाते. तेव्हा तुम्ही ही स्टोअर करायची आणि नंतर ही भाजी वर्षभर तुम्हाला बनवायला उपयोगी येते. नक्की ही भाजी एकदा बनवून बघा माझ्या सांगण्यावरून, तुम्हालाच म्हणजे वाटेल की किती सोपी रेसिपी आहे आणि नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि ही भाजी भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत, त्याच्यासोबत कांदा, टोमॅटो, लसूण थोडासा तोंडी लावायला, चिवडा असेल तर तो घ्या, काकडी, कैरी आणि आता नवीन लोणचं तर सगळ्यांच्या घरी बनलेलंच असेल, लोणचासोबत तर ही अप्रतिम अशी भाजी लागते. नक्की करून बघा आणि कशी वाटली ते माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.